आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती निमित्त अभिवादन. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय व गायत्री माता प्री प्रायमरी स्कूल शिंदखेडा इथं संपूर्ण विश्वाला अहिंसाचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व जय जवान जय किसान घोषणा देणारे भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील यांच्या शुभ हस्ते महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील, ज्येष्ठ शिक्षक S K Jadhav, D H Sonawane व वरिष्ठ लिपिक किशोर गोरख पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या देशकार्याचा व जीवन चरित्राची माहिती उपशिक्षक एस ए पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकातून करून दिली. उपशिक्षिका पी ए पाटील व आर ए पाटील यांनी महात्मा गांधींचे राष्ट्रीय कार्य तसेच लालबहादूर शास्त्री यांची देशाप्रतीचं स्वातंत्र्य लढ्यातील कार्य यांची माहिती विद्यार्थ्यांना त्यांच्या मनोगतातून करून दिली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस ए पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार ए टी पाटील यांनी मानले. सदर कार्यक्रम प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
की साधी राहणीमान की कुठल्याही प्रकारचं आणि एक स्वदेशी चळवळ आणि स्वदेशीचा वापर आणि साधी राहणीमान आणि उच्च विचार. आणि म्हणून महात्मा गांधीजींनी ज्या वेळेला आपलं बालपण जे होतं, बालपणामध्ये शिक्षण आपल्या भारतात पूर्ण केलं आणि त्यानंतर पुढचं शिक्षण करायला जेव्हा परदेशात गेले, शिक्षण पूर्ण केलं, पूर्ण केल्यानंतर पुन्हा ज्या वेळेला त्यांनी वकिली व्यवसायामध्ये जेव्हा पदार्पण केलं, त्यावेळेला दक्षिण आफ्रिकेमध्ये ज्या वेळेला गेले तर त्यावेळेला त्यांना त्या ठिकाणी जे काही आफ्रिकेतले गोरे लोक जे होते त्या गोऱ्या लोकांनी जो काही त्या ठिकाणी आपल्या जे काही गौरवर्णीय, आपण गौरवर्णीय लोक आहोत, पण आपल्याला त्यांनी काळे लोक म्हणून त्यांना समजलं. अक्षरशः महात्मा गांधीजी ज्या वेळेला रेल्वेने प्रवास करत होते त्यावेळेला महात्मा गांधीजींना डब्यातून त्यांनी हाकलून लावलं. इव्हन त्यांची जी काही शिदोरी सोबत होती ते देखील डब्यातून बाहेर फेकून दिले. महात्मा गांधीजींना याचा खूप तिरस्कार आला की मग जेव्हा महात्मा गांधीजी भारतात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.